बारी समाजातील ज्येष्ठ संत रुपलाल महाराज यांची पुण्यतिथी वानखेड या गावामध्ये उत्साहात संपन्न झाली. यावेळी गावातील बारी समाज बांधव आणि वारकरी संप्रदायाच्या वतीने भजन कीर्तनाचे कार्यक्रम संपन्न झाले. या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येनं छोट्या वारकऱ्यांचा सहभाग हा विशेष नयनरम्य असा होता. टाळ, मृदंग आणि वीणा याच्यासोबत या सोहळ्याला विशेष होती. गावातील सर्व स्तरातून अनेक नागरिक या सोहळ्याला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अत्यंत उत्साहाच्या वातावरणात या ठिकाणी महिला, आबालवृद्ध आणि पुरुष यांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. वारकरी संप्रदाय आणि संप्रदायाशी संबंधित असलेले अनेक वारकरी या पुण्यतिथी सोहळ्याला मनोभावे उपस्थित होते. समाजाचं आद्य दैवत असलेल्या श्री संत रुपलाल महाराजांची आज 31वी पुण्यतिथी. राज्यभरातील बारी समाज आणि या समाजातील प्रमुख लोक जे रुपलाल महाराजांना आपलं दैवत मानतात, अशा प्रत्येक ठिकाणी आज पुण्यतिथी साजरी होत आहे. संग्रामपूर तालुक्यातील वानखेड हे गाव आणि या गावातील मोठ्या संख्येने असलेला बारी समाज हा सुद्धा या उत्सवाचं आयोजन आपल्या ग्रामस्तरावर करत असताना अत्यंत चांगल्या वातावरणामध्ये या गावातील समाज बांधव एकत्र आलेत आणि त्यांनी या ठिकाणी हा उत्सव आज रोजी साजरा केला. या उत्सवाचे आयोजक मंडळीपैकी जे आहेत त्यापैकी काही मंडळींना पैकी सुभाषभाऊ हागे आणि इतरत्र सर्व जे मंडळी, हागे परिवार हा सुद्धा यामध्ये सहभागी असतो. मी सुभाषभाऊंना विचारतो की ह्या उत्सवामागचं आपलं नेमकं अंगित काय आहे?
या उत्सवाच्या मागचं अंकित <clears throat> हेच आहे की संत रुपलाल महाराज यांनी समाज प्रबोधन केलं आणि त्याच पद्धतीतून समाज प्रबोधनातून त्यांनी पूर्ण समाज संघटन आणि समाजातल्या अनिष्ट चालीरीती बंद केल्या. त्यामुळे या समाजाची थोडीफार सुधारणा झाली. तेव्हापासून रुपलाल महाराज यांना दैवत तर मानतातच, परंतु गुरु पण, आद्य गुरु पण समजतात.
तसंच रुपलाल महाराजांची आजची 31वी पुण्यतिथी आहे. या 31व्या पुण्यतिथीनिमित्त वानखेड गावामध्ये महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. महाप्रसाद हा जवळपास 1 क्विंटलची बुंदी आणि 5 क्विंटलची पुरी अशा पद्धतीचा हा महाप्रसाद आहे. संध्याकाळी 6 वाजता वानखेड नगरीमधून मिरवणूक निघणार आहे. या मिरवणुकीमध्ये जवळपास 200 टाळकरी हे संप्रदाय पद्धतीने मिरवणूक काढणार आहेत आणि अशा पद्धतीने मिरवणूक झाल्यानंतर त्या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. सांगता झाल्यानंतर गावातील रुपलाल महाराज मित्रमंडळाचे कार्यकर्ते हे हिरारीनं गावामध्ये सामाजिक कार्य करतात आणि यांच्याच माध्यमातून हा कार्यक्रम गेल्या 15 वर्षापासून सातत्याने टिकत चालत आहे.
निश्चितच सातत्यानं गेल्या 15 वर्षापासून वानखेड परिसरामध्ये प्रामुख्यानं बारी समाज आणि त्यांचं दैवत असलेल्या रुपलाल महाराजांची ही जयंती असेल, पुण्यतिथी असेल, हा अत्यंत गुण्यागोविंदानं आणि उत्साहानं कार्यक्रम साजरा होत असताना आज वानखेड गावातसुद्धा हा उपक्रम साजरा होत आहे. यावर अजून एक आपले स्थानिक पदाधिकारी ते सुद्धा या बाबतीत मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना सूचना करतो आणि त्यांनी या अनुषंगानं रुपलाल महाराज आणि त्यांचे समाजकार्य यावर आपल्याला मार्गदर्शन केलं पाहिजे. या अनुषंगानं तुम्हाला रुपलाल बाबांबद्दल काय सांगता येईल?
मला या प्रसंगी एवढंच बोलायचं आहे की महाराष्ट्र हा संतांची भूमी असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा अशा संतांचं आपल्याला योगदान मिळालेलं आहे. त्यामध्ये ज्ञानोबांपासून ज्ञानेश्वर माऊली, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, गाडगे महाराज, याचप्रमाणे वंदनीय रुपलाल महाराज यांचंसुद्धा मोलाचं योगदान या देशाला, या महाराष्ट्राला लाभलेलं आहे. तर अशा या थोर व्यक्तींची, अशा या थोर पुण्याची आपल्याला पुण्यतिथी उत्सव हा नेहमी आपल्या स्मरणात राहिला पाहिजे. त्यांच्या कार्याची जाणीव आपल्यासारख्या पिढीला आणि येणाऱ्या भावी काळाला झाली पाहिजे. यासाठी आपण हा संतांचा उपक्रम आपण इथे आयोजित करत असतो. गेल्या 15 वर्ष झाले आपण वानखेड नगरीमध्ये हा श्री संत रुपलाल महाराज यांच्या पुण्यतिथीचा कार्यक्रम आयोजित करत असतो. यामध्ये पूर्ण समाज आणि गावातील बरेचसे मंडळी आपल्याला यामध्ये सहभाग दर्शवितात आणि या कार्यक्रमाला यशस्वी होण्याकरिता मदत करतात.
निश्चितच या निमित्तानं का असेना बारी समाजामध्ये एक वेगळा आनंद आणि उत्साह ठिकठिकाणी दिसत आहे आणि अशी पुण्यतिथी आणि उत्सव सातत्यानं गेल्या 15 वर्षापासून राबवत असतानामुळे या सामाजिक समीकरणाचा एक चांगला आस्वाद हा समाज महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं घेत असताना या ठिकाणी वानखेड गावामध्ये एक चांगला उत्साह आजच्या दिवशी दिसत आहे. कॅमेरामन सुरेश प्रल्हाद दातार, Sakshidar News, संग्रामपूर.